या तयार केलेल्या खताच्या वापरामुळे आपल्या बागेतील फुलांची झाडे ही कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, झाडांना भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खत तयार करून आपण झाडांना देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्याच्यापासून खत कसे तयार करायचे आणि त्याचा वापर हा झाडांना कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा, त्याचबरोबर झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर आज हे खत तयार करण्यासाठी मी संत्र्यांच्या सालीसोबत अजून दोन वस्तूंचा देखील हा वापर करणार आहे. संत्र्याच्या साली ह्या झाडांच्या वाढीसाठी, झाडांना भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी अतिशय उपयुक्त, फायदेशीर आहे. त्यामुळे याचा फुलांच्या झाडांसाठी हा जरूर वापर करावा. झाडांना फुले येण्यासाठी जे पोटॅशियम, फॉस्फरस, कॅल्शियम यासारख्या घटकांची जी आवश्यकता असते ते सर्व घटक या सालीमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे या साली ह्या फेकून न देता त्याच्यापासून खत तयार करून हे फुलांच्या झाडांना हे जरूर द्यावे. त्यानंतर मी या ठिकाणी काही अंड्याची टरफले देखील हे घेतलेले आहेत. अंड्याची टरफले जे आहेत त्याच्यामध्ये हे प्रोटीन, कॅल्शियम यासारखे घटक हे मुबलक असतात. त्यामुळे आपल्या झाडावरील जे फुटवे किंवा जे फांद्या तयार झालेल्या असतात त्या सुदृढ आणि मजबूत होण्यासाठी या अंड्याच्या टरफलामुळे खूप चांगला असा फायदा होतो. आपल्या झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या जेवढ्या सुदृढ मजबूत असतात तेवढ्याच त्या झाडावरती कळ्या ह्या गुच्छामध्ये फुले ही जास्ती प्रमाणामध्ये ही लागत राहतात. त्यानंतर मी या ठिकाणी ह्या पपईच्या सालींचा देखील हा वापर करणार आहे. पपईच्या सालीमध्ये देखील असे खूप सारे घटक, पोषक तत्वे आहेत ज्यामुळे आपली झाडे ही खूप छान वाढतात आणि झाडावरती फुले देखील ही भरपूर लागत असतात. तर अशा प्रकारे ह्या ज्या अन्न संत्र्याच्या साली, अंड्याचे टरफले आणि पपईच्या साली आहेत त्या आपल्याला ह्या तीन दिवसासाठी या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आहेत, जेणेकरून याच्यातील सर्व जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये ही उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. जेव्हा आपण ही अशा प्रकारची लिक्विड खते झाडांना करून देत असतो तेव्हा ती देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती तो थोडी कोरडी होऊन द्यायची आणि नंतरच आपल्याला ही झाडांना खते द्यायची आहेत. असे केल्यामुळे जेव्हा आपण ही खते देतो तेव्हा ती कुंडीतील मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन झाडांच्या शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात. त्यामुळे आपल्या झाडांना त्याचा चांगला फायदा होतो.
खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. जसे कुंडीतील जी माती आहे ती पंधरा ते वीस दिवसातून एकदा हलवून मोकळी करायची. त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये झाडे देखील ही चांगली वाढतात. ही जी फुलांची झाडे आहेत त्यांना चांगल्या वाढीसाठी भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे देखील खूप महत्त्वाचे असते. झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळाला तरच झाडांची चांगली वाढ होऊन फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये लागतात. तीन दिवसानंतर अशा प्रकारे खत हे तयार झालेले तुम्हाला दिसून येईल. तुम्ही इथे पाहू शकता या पाण्याचा रंग देखील हा बदललेला आहे. म्हणजे आपण ज्या ह्या वस्तू पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या त्याच्यातील पोषक तत्वे ही पाण्यामध्येही उतरलेले आहेत आणि आपले खत हे तयार झालेले आहे. आता हे जे तयार झालेले खत आहे ते एखाद्या जाळीदार कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे आणि गाळून घेतल्यानंतर देखील त्याचा वापर हा तसाच न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच आपल्याला झाडाला याचा वापर करायचा आहे. म्हणजे एक मग हे जर खत असेल तर त्याच्यामध्ये अजून दोन मग पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा झाडाला करायचा आहे, कारण ते थोडे स्ट्रॉंग असल्यामुळे झाडाला नुकसान होण्याची शक्यता असते. आता ह्या ज्या साली आहेत त्या देखील फेकून न देता त्याच्यामध्ये अजून पाणी मिक्स करून एक दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवून नंतर तुम्ही त्याचा वापर हा खत म्हणून करू शकता. आता हे जे तयार झालेले खत आहे ते कसे आणि किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर छोटी कुंडी असेल तर अर्धा मग आणि दहा ते बारा इंचाची कुंडी असेल तर एक ते दीड मग या प्रमाणामध्ये या खताचा वापर जर तुम्ही सर्व प्रकारच्या फुलांच्या झाडांना केला तर काही दिवसामध्येच तुम्हाला झाडांची चांगली वाढ झालेली आणि झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागलेली ही दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.